आगामी विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर माजी मंत्री राजेश टोपे यांच्या ज्ञानराधा पतसंस्थेच्या विरोधात भव्य मोर्चा. ज्ञानराधा पतसंस्थेच्या 10 ते 15 ठेवीदारांनी वेगवेगळ्या कारणामुळे आत्महत्या केली आहे. माजी मंत्री राजेश टोपे यांची प्रतिक्रिया. जालन्यातील ज्ञानराधा पतसंस्थेच्या विरोधात ठेवीदारांनी माजी मंत्री राजेश टोपे यांच्या नेतृत्वाखाली जालना जिल्हाधिकारी कार्यालयासमोर भव्य मोर्चा काढलाय. तर आगामी विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर माजी मंत्री राजेश टोपे यांनी हा मोर्चा काढलाय. तर हजारोच्या संख्येने ठेवीदार या मोर्चात सहभागी झाले होते. दरम्यान आमच्या ठेवी परत करा, परत करा अशा घोषणेने परिसर दणाणला. तर 11 महिन्यापासून अंबड तहसीलजवळ ठेवीदारांचं उपोषण सुरू आहे. ज्ञानराधा पतसंस्थेच्या ठेवलेल्या गोरगरीब, कष्टकरी, ऊसतोड कामगार, शेतमजूरसह अन्य व्यावसायिकांचे पैसे परत मिळावे या उद्देशाने हा मोर्चा काढण्यात आला असल्याची प्रतिक्रिया माजी मंत्री राजेश टोपे यांनी दिली आहे. ज्ञानराधा पतसंस्थेच्या 10 ते 15 ठेवीदारांनी वेगवेगळ्या कारणामुळे आत्महत्या केली आहे. तर केंद्र आणि राज्य सरकारने याचा तोडगा लवकर काढावा अशी प्रतिक्रिया माजी मंत्री राजेश टोपे यांनी दिली आहे. तर हे होतं आमचा एक मोठा अपडेट. अधिक बातम्यांसाठी पाहत रहा ग्लोबल न्यूज मराठी, जालना.
भावना आहेत लोकांच्या, याच्यासाठी आता नेमका संघर्ष कसा असणार?
नाही, मला एवढंच समजतं, मी या भागाचा लोकप्रतिनिधी म्हणून मी एक बघितलं की अंबड तहसील पुढे एक पेंडॉल लागलेला आहे. मी आपल्या सगळ्यांनाही विनंती करतो, मागच्या एक वर्षापासून लागला, तो 11 महिने झाले असतील आणि ते लोक म्हणजे 11 महिन्यात उन्हाळा पण बघितला, पावसाळा पण बघितला आणि हिवाळा पण बघितला आणि आता पाऊस पण चालू आहे. अशा परिस्थितीत गोरगरीब लोक असे बसून आंदोलन करतायत, उपाशी तपाशी राहतायत, ठिय्या आंदोलन करतायत. उद्देश काय की त्यांनी त्यांच्या अतिशय मेहनतीतून कमवलेल्या पैसे त्यांना वापस मिळावेत. काही लोक आता आंदोलनात आणि ह्याच्यामध्ये होते, त्यांनी असं सांगितलं की अक्षरशः ऊसतोड मजूर आहेत, त्यांनी पैसे कमवून लाख 2 लाख रुपये ठेवलेत. ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत, गरीब माणसं पण खूप आहेत, काही ऊसाचे शेतकरी पण खूप आहेत किंवा अन्यसुद्धा व्यापारी पण खूप आहेत. माझं म्हणणं आहे, एकंदर हे पैसे त्यांच्या कष्टाचे, हक्काचे, ते त्यांना वापस मिळावेत यासाठीचं हे ज्ञानराधा मल्टीस्टेट कोऑपरेटिव्ह सोसायटीच्या विरुद्धचं ठेवीदारांचं हे अतिशय मोठा मोर्चा या ठिकाणी झालेला आहे. त्यांचा उद्देश त्यांच्या ठेवी वापस मिळाव्यात एवढाच महत्त्वाचा उद्देश आहे. मला या निमित्ताने एवढंच सांगायचं आहे लोकप्रतिनिधी म्हणून की शेवटी आपण लोकांचं प्रतिनिधित्व करत असताना यामध्ये कुठलंही 1% सुद्धा, म्हणजे मी शपथपूर्वक मी लोकांच्या समोर सांगितलं की ईश्वर शपथीनं की कुठलाही काही आमचा राजकारण नाही किंवा वैयक्तिक काही विषय नाही, काही नाही. आमचा विषय की लोकांना खरोखर पैसे त्यांचे वापस मिळावे. या सगळ्याच एकंदर प्रकरणात मला जी माहिती मिळालेली ती 15 लोकांचा मृत्यू झालेला आहे, मानसिक त्रस्त आहेत लोक. आणि अजून किती लोक मेल्यानंतर राज्य सरकार आणि केंद्र सरकार जागा होणार आहे मला काही कळत नाही. मला या निमित्ताने एवढंच सांगायचं आहे की दोन्ही सरकारची जबाबदारी आहे. ही जी मल्टी स्टेट कोऑपरेटिव्ह असते ती दोन तीन राज्य मिळून असते, त्यामुळं ती रजिस्टर झालेली असते केंद्रातल्या सहकार विभागाकडून. म्हणून मी Central Registrar for Cooperative Mister Jha यांच्याशी प्रदीर्घ फोनवर बोललो.
त्यांना सांगितलं की बा असा असा प्रकार घडलेला आहे, याची व्याप्ती ही काही 2-5 कोटीची नाही आहे, ही 37,750 कोटीची आहे. म्हणजे ही आत्तापर्यंत कळलेली माहिती आहे. याच्यामध्ये एकूण जे ठेवीदार आहेत त्यांची संख्या 3,65,000 आहे आणि मराठवाड्यातला बीड जिल्हा, जालना जिल्हा, छत्रपती संभाजीनगर जिल्हा, त्याच्यानंतर परभणी जिल्हा हे बरेचसे मोठ्या पद्धतीनं व्यापलेले आहेत. आणि म्हणून यामध्ये माझं एवढंच सांगणं आहे की एवढ्या मोठ्या संख्येने सभासद वर्ग आहे, ठेवीदार आहेत, एवढ्या मोठ्या संख्येने अमाऊंट आहे, 4,000 कोटीच्या दरम्यान अमाऊंट आहे आणि एक वर्ष झाले लोक आंदोलन करतायत, कोणीही ह्याच्यात काही करत नाही आहे. आम्ही यामध्ये मी स्वतः त्या मॅनेजमेंटला एकदा बोललो, त्या मॅनेजमेंटने असं सांगितलं की मी 2-4 महिन्याच्या आतमध्ये आम्ही लवकरात लवकर त्यांचे पैसे देऊ, आमच्या ॲसेट्स विकून, आमची मत्ता विकून देऊ. कुठेही काही झालं नाही. नंतर अधिवेशनामध्ये मी याच्यावर आवाज